दुबई एअर शो दरम्यान तेजस लढाऊ विमानाच्या अपघातात वीरमरण आलेले विंग कमांडर नमांश स्याल यांच्यावर हिमाचल प्रदेशातील कांगरा जिल्ह्यातल्या पटियाळा इथल्या लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. 21 नोव्हेंबरला तेजस विमान कोसळून त्यांचा मृत्यू झाला होता. सुलूर हवाई दल तळावर लष्करी इतमामात त्यांना श्रद्धांजली वाहून त्यांचं पार्थिव गावाकडे रवाना करण्यात आलं. अंत्यसंस्कारावेळी बंदुकीची सलामी देऊन त्यांना अखेरचा निरोपही दिला गेला. यावेळी कुटुंबीय, ग्रामस्थ आणि हवाई दल अधिकाऱ्यांनी उपस्थिती लावत शहीद पायलटला श्रद्धांजली अर्पण केली. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये कर्तव्यावर असताना वीरगती प्राप्त झालेल्या जेसीओ सजीश के यांच्यावर केरळच्या मलप्पुरममध्ये लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. बेहरामगल्ला परिसरात शोध मोहीम चालू असताना उतारावरून घसरून खोल दरीत पडल्यानं त्यांचा मृत्यू झाला होता. शनिवारी पार्थिव घरी आणल्यानंतर आज हजारो नागरिक, लष्करी अधिकारी आणि जनप्रतिनिधींच्या उपस्थितीत त्यांना अखेरचा सलाम दिला गेला. बंदुकीची सलामी देऊन राष्ट्रासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सजीश यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या निधनानं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. एअर इंडियानं तब्बल 13 वर्ष विसरलेल्या विमानाचा तपशील समोर आणलाय. कोलकाता विमानतळावर 2012 पासून पडून असलेलं बोईंग 737-200 हे मॉडेलचं मालवाहतूक विमान कंपनीच्या नोंदीतूनच गायब झालं होतं. इंडियन एअरलाइन्सच्या ताफ्यातील VTEHH हे विमान 2007 मध्ये दोन्ही कंपन्यांच्या विलिनीकरणानंतर इंडिया पोस्टसाठी वापरायचं होतं, पण ग्राउंडेड झाल्यानंतर अधिकृत दस्तावेजातून वगळलं गेलं. विमानतळ प्रशासनानं हटवण्याची सूचना दिल्यानंतरच एअर इंडियाला त्याच्या मालकीची आठवण झाली. तपासणीअंती मालकी स्पष्ट झाल्यानंतर टाटा समूहाच्या व्यवस्थापनाने हे विमान विक्रीस काढून विकलंय. फरीदाबादमधील अल्फला युनिव्हर्सिटीजवळ सुरू असलेल्या एका मदरशाच्या बांधकामामुळे परिसरात संशयाचं वातावरण निर्माण झालंय. या मदरशाची असामान्य रचना ही संशयाचं मुख्य कारण आहे. या बांधकामाचा एक मोठा भाग जमिनीखाली असून जमिनीच्या वर केवळ 3 फूट उंचीचं बांधकाम आहे. मिळालेल्या माहितीनुसार 200 यार्डाच्या भूखंडावरील या बांधकामासाठी मुजम्मिल गनाई यानं आर्थिक मदत केली होती. व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल उघडकीस आल्यानंतर त्याला अटकही करण्यात आली होती. हे बांधकाम मौलवी इश्तियाक यांच्या नावानं नोंदणीकृत असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या पोलीस पथकांनी घटनास्थळी पोहोचून या संशयास्पद बांधकामाची पाहणी सुरू केली आहे. मावळते सरन्यायाधीश भूषण गवई यांनी अनौपचारिक गप्पांवेळी एक विधान केलंय. निवृत्तीनंतर कोणतेही सरकारी पद स्वीकारणार नाही असं ते म्हणालेत. सरकारच्या बाजूने दिलेला निर्णय म्हणजे न्यायाधीश स्वतंत्र नाहीत ही टीका चुकीची असल्याचंही ते म्हणाले. अनुसूचित जाती जमातींमध्ये क्रिमिलेअर लागू करण्याची गरज तातडीची असून त्यामुळे आरक्षण खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल असा पुनरुच्चारही त्यांनी केला. सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करत त्यांनी आजकाल जे काही बोलत नाही तेही लिहिलं आणि प्रसारित केलं जातं आणि त्यामुळे गैरसमज वाढतात अशी खंतही व्यक्त केली.
5 कोटींहून अधिक प्रलंबित प्रकरणं हे न्यायव्यवस्थेसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असून त्यांचा निपटारा आणि मध्यस्थीला प्रोत्साहन देणं ही त्यांची प्रमुख प्राधान्य असतील, असं विधान देशाचे पुढचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी केलंय. सर्वोच्च न्यायालयातील 90,000हून अधिक प्रकरणं प्रलंबित असल्याचंही त्यांनी नमूद केलं. वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी ही प्रभावी आणि गेम चेंजर पद्धत ठरू शकते, असंही ते पुढे म्हणाले. 24 नोव्हेंबरला 53वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणारे न्यायमूर्ती सूर्यकांत हे उच्च न्यायालयांकडून प्रलंबित प्रकरणांचा सविस्तर अहवाल मागवण्याची तयारीही करतायत. बेळगावात टेरिटोरियल आर्मी बटालियन भरतीसाठी हजारो तरुणांनी अभूतपूर्व गर्दी केली आहे. देशसेवेचं स्वप्न घेऊन कर्नाटकातील बंगळुरू ग्रामीण, म्हैसूर, रामनगर, मंड्या, दावणगिरीसह विविध जिल्ह्यातून तरुण 3 दिवसांपासून चालू असलेल्या या भरती प्रक्रियेसाठी दाखल झालेत. सीपीएड मैदानावर मोठी रांग लागली असून अनेक तरुण शौर्य सर्कल परिसर आणि मोकळ्या जागांमध्ये विश्रांती घेतानाही दिसत आहेत. काही तरुण तर पहाटे 2 वाजल्यापासून रॅलीसाठी उभे राहत आहेत. देशासाठी योगदान देण्याची उत्सुकता आणि युवा शक्तीचा जोश बेळगावात स्पष्टपणे जाणवतोय. पंजाबमधील अंबालामध्ये गीता नगरीजवळ उभ्या असलेल्या रिकाम्या तेल टँकरमध्ये अचानक भीषण स्फोट झाला असून 2 जण जखमी झालेत. या स्फोटात टँकर चालक आणि रस्त्यावरून जात असलेला रिक्षा चालक जखमी झाला असून त्यांच्यावर सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टँकर रिकामा असतानाही स्फोट झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. स्फोटाचं कारण अद्याप अस्पष्ट आहे आणि पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपासही सुरू केला आहे. तक्रार मिळाल्यानंतर सखोल चौकशी केली जाईल असं बलदेवनगर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मध्य प्रदेशच्या हरदा रेल्वे स्टेशनजवळ मालगाडी रुळावरून घसरली आणि दरम्यान मोठी दुर्घटना टळली असली तरी रेल्वे वाहतूक काही तास ठप्प झाली. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी किंवा जखमींची नोंद नाहीये. अपघाताची माहिती मिळताच रेल्वे अधिकारी आणि तांत्रिक पथकांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू केलं. जवळपास 6 तासांच्या प्रयत्नानंतर मार्गावरील अडथळे दूर करून वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. मात्र या घटनेमुळे अनेक लांब पल्ल्याच्या गाड्यांना विलंब झाला आणि रेल्वे विभागानं अपघाताच्या कारणांची चौकशीही सुरू केली आहे. कर्नाटकच्या बिदर जिल्ह्यातील जांभोळ बेनकनहळी या रस्त्यावर 2 दुचाकींच्या भीषण धडकेत एका मुलीसह तिघांचा जागीच मृत्यू झालाय. या मृतांमध्ये मल्लिकार्जुन, त्यांची मुलगी महालक्ष्मी आणि पवन यांचा समावेश आहे. मल्लिकार्जुन आपल्या पत्नी आणि मुलीसह दुचाकीवर जात असताना समोरून आलेल्या बाईकनं जोरदार धडक दिली. हा अपघात इतका गंभीर होता की तिघांचा अपघातानंतर जागीच मृत्यू झाला. इतर जखमींना तात्काळ ब्रिम्स रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी अपघाताचा तपासही सुरू केला आहे. तामिळनाडूतील मदुराई शहरात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे अनेक सखल भागात पाणीही साचलंय. मुख्य रस्त्यांवरील वाहतूक मंदावली आहे. काही ठिकाणी झोपडपट्ट्या आणि वसाहतींमध्ये देखील पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासनानं आपत्कालीन पथकही तैनात केली आहेत. पाणी उपसा आणि निचरा करण्याचं कामही युद्धपातळीवर सुरू आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवस आणखी पावसाचा इशारा दिलाय, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
तामिळनाडूतील कोडाई कॅनल आणि वट्टा कॅनल दऱ्यांमध्ये निसर्गाचा अप्रतिम चमत्कार पाहायला मिळाला. ढगांच्या सागरासारख्या लाटेनं परिसराचं सौंदर्य कैक पटीनं वाढवलं. हलक्या सरी आणि दाट धुक्यात हरवलेल्या या दऱ्यांमध्ये हिरव्यागार डोंगर रांगांच्या तळाशी पांढरे आणि कापसासारखे ढग साचल्याचं दृश्य पर्यटकांना मंत्रमुग्ध करतंय. दऱ्यांवर फेसाळणाऱ्या लाटांसारखं भासणारं हे दृश्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटकांनी गर्दीही केली आहे. निसर्गाचा हा अनोखा खेळ पाहत पर्यटक कोडाई कॅनलच्या थंड आणि रम्य वातावरणाचा मनसोक्त आनंद घेत आहेत. चंदीगडचा कारभार थेट राष्ट्रपतींच्या अधिकारात आणण्यासाठी केंद्र सरकार हिवाळी अधिवेशनात 131वी घटना दुरुस्ती विधेयक मांडणार आहे. अनुच्छेद 240 मध्ये सुधारणा करून चंदीगडचा समावेश केल्यास या केंद्रशासित प्रदेशासाठी नियम आणि कायदे तयार करण्याचे अधिकार राष्ट्रपतींकडे जातील. चंदीगड पंजाब आणि हरियाणाची संयुक्त राजधानी असल्यानं या निर्णयाला पंजाबमधील आप आणि काँग्रेसकडून तीव्र विरोध होतोय. फाळणीनंतर चंदीगडचं ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करत विरोधकांनी हा निर्णय पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. सरकारच्या प्रस्तावामुळे चंदीगडसाठी स्वतंत्र प्रशासक नेमण्याचा मार्गही मोकळा होणार आहे. दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ISIशी संबंधित आंतरराष्ट्रीय शस्त्र तस्करी रॅकेटचा भांडाफोड करत चौघांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून 10 परदेशी बनावटीची पिस्तुलं आणि 91 काडतूसही जप्त करण्यात आली आहेत. पाकिस्तानातून ड्रोनद्वारे पाठवली जाणारी ही शस्त्र उत्तर भारतातील टोळ्यांना पुरवली जात होती. तस्करीसाठी कार्बन कोटेड पॅकेजेस आणि एन्क्रिप्टेड ॲप्सचाही वापर होत होता. दरम्यान उडुपी पोलिसांनी कोचिन शिपयार्डची गोपनीय माहिती ISIला पुरवणाऱ्या उत्तर प्रदेशातील 2 व्यक्तींना अटक केली आहे. या प्रकरणाचा सूत्रधार सोनू खत्री सध्या अमेरिकेत असून त्याचा शोधही सुरू आहे. दिल्ली NCR मध्ये वाढत्या वायू प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर CAQMनं GRAPचे नियम अधिक कडक केले आहेत. आता AQI 200च्या पुढे गेल्यावर सरकारी कार्यालयांच्या वेळांमध्ये बदल लागू होणार आहेत. तर AQI 400+ झाल्यास सरकारी, खासगी आणि महानगरपालिका कार्यालयांमध्ये फक्त 50% कर्मचाऱ्यांनाच कामावर बोलवलं जाईल, तर उर्वरित कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम सक्तीचं असेल. दिल्ली NCRचा आजचा सरासरी AQI 360 आहे आणि तो गंभीर श्रेणीत आहे. वैज्ञानिक डेटा आणि गेल्या अनुभवांच्या आधारे सगळ्या एजन्सींना त्वरित उपाययोजना लागू करण्याचे निर्देशही दिले गेले आहेत. पश्चिम बंगालमधील सिलिगुडी इथं काही व्यक्तींनी स्वतःला राष्ट्रीय तपास यंत्रणेचे अधिकारी असल्याचं भासवलं आणि एका व्यक्तीकडून जबरदस्तीनं 50,000 उकळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडित व्यक्तीनं तात्काळ पोलिसात तक्रार नोंदवली. तक्रारीनंतर सिलिगुडी पोलिसांनी तातडीनं तपास सुरू करत 3 आरोपींना अटकही केली आहे. आरोपींकडून खंडणीची रक्कम वसूल करण्यात आली आहे का आणि या कटात आणखी कुणाचा सहभाग आहे याचा पोलीस अजूनही तपास करतायत. बनावट सरकारी अधिकारी बनून फसवणूक करण्याच्या वाढत्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे.
उत्तर प्रदेशातील भदोही इथं 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण झालं होतं आणि या घटनेतील आरोपातील मुख्य आरोपीचा मृतदेह गूढ परिस्थितीत तलावात आढळलाय. ज्ञानपूर कोतवाली पोलीस ठाण्यातील होमगार्डचा 28 वर्षीय मुलगा सूर्यभान यादव याचा मृतदेह चकवा महावीर जवळच्या तलावातून बाहेर काढण्यात आला. सूर्यभान यादव यांना 27 ऑक्टोबरला मुलीचं अपहरण केलं होतं, परंतु 19 नोव्हेंबरला दोघांचाही शोध लागला. त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. या घटनेच्या एक दिवस आधी तलावाजवळ त्याचे कपडे आणि एक कथित आत्महत्या नोटही मिळाली होती. या नोटमध्ये मुलीच्या कुटुंबानं आपल्याला खोट्या आरोपात गोंदवल्याचा दावा या सूर्यभाननं केला. पश्चिम बंगालमधील उत्तर 24 परगणा जिल्ह्यातील हाकिमपूर या बांगलादेश सीमेवरील गावात एक अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळतंय. अनेक वर्षांपासून भारतात अवैधपणे राहत असलेले बांगलादेशी नागरिक मोठ्या संख्येनं आपल्या मायदेशी परत जाण्यासाठी सीमावर्ती भागात गर्दी करतायत. हे लोक भारतात घरकाम आणि मोलमजुरीचं काम करत होते. त्यांनी दलालांना पैसे देऊन प्रवेश मिळवला होता असं त्यांचं म्हणणं आहे. राज्यात सुरू असलेल्या मतदार याद्यांच्या विशेष सघन पुनर्निरीक्षण कार्यक्रमामुळे ही परतीची लाट आल्याचं मानलं जात आहे आणि या पडताळणीमुळे कोणतेही कागदपत्र नसलेल्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रोज सुमारे 150 ते 200 नागरिकांना आवश्यक तपासणीनंतर बांगलादेशकडे पाठवलं जात आहे. G20 शिखर संमेलन पहिल्यांदाच आफ्रिका खंडात जोहान्सबर्गमध्ये पार पडलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परिषदेला उपस्थित राहून दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरिल रामाफोसा यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, AI, कौशल्य विकास आणि सांस्कृतिक सहकार्यावर चर्चा झाली. PM मोदींनी G20 यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल रामाफोसा यांचं अभिनंदनही केलं. मोदी यांनी ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर तसंच कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांशी देखील भेट घेत ACITI तंत्रज्ञान भागीदारीची घोषणा केली. तसंच त्यांनी संयुक्त राष्ट्र प्रमुखांशी जागतिक शांतता आणि हवामान बदलावरही चर्चा केली. जोहान्सबर्गमध्ये सुरू असलेल्या G20 शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान मोदी आणि जपानचे नवनियुक्त पंतप्रधान सानाए ताकाइची यांची पहिली द्विपक्षीय भेट पार पडली. पंतप्रधानपदी निवड झाल्यानंतर मोदींनी ताकाइची यांचं अभिनंदनही केलं. या बैठकीत भारत जपान विशेष धोरणात्मक भागीदारी मजबूत करण्यावर दोन्ही नेत्यांनी मोकळेपणानं चर्चा केली आणि या भेटीमुळे भारत जपान संबंधांना नवी दिशा मिळण्याची आणि सहकार्याच्या नव्या शक्यता उघडण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. जोहान्सबर्गमध्ये G20 शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची देखील महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक पार पडली. दोन्ही नेत्यांनी भारत इटली संबंधातील दृढ मैत्री आणि धोरणात्मक भागीदारीवर समाधान व्यक्त केलं. या बैठकीत 2025 ते 2029 या कालावधीसाठी तयार करण्यात आलेल्या संयुक्त कार्य योजनेच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. संरक्षण, सुरक्षा, व्यापार, गुंतवणूक आणि तंत्रज्ञान या प्रमुख क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर दोन्ही देशांनी सहमती दर्शवली. G20 परिषदेमुळे भारत आणि इटली यांच्यातील संबंध आणखी मजबूत होण्याची अपेक्षाही व्यक्त केली जाते.
जोहान्सबर्गमध्ये पार पडलेल्या G20 परिषदेने 39 पानी जाहीरनामा जाहीर केला. मात्र अमेरिकेने यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जागतिक शांतता, हवामान बदल, ऊर्जा सुरक्षा आणि आर्थिक स्थिरतेवर भर देणारे 122 कलमी प्रस्ताव देशांनी एकमतानं स्वीकारले. मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अधिकृत प्रतिनिधींनी परिषदेवर बहिष्कार टाकल्यानं वॉशिंग्टनने या प्रक्रियेला G20 नियमांचं उल्लंघन असल्याचं म्हटलं. अर्जेंटिनाचे अध्यक्ष जेवियर मेली यांनी ट्रम्पच्या समर्थनार्थ बहिष्कार नोंदवला. अमेरिकेचा आक्षेप काही धोरणात्मक धोरणांवर केंद्रित असल्याची देखील माहिती मिळतेय. जोहान्सबर्गमध्ये झालेल्या G20 शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी AIच्या गैरवापराला आळा घालण्यासाठी जागतिक कराराची गरज अधोरेखित केली आहे. तंत्रज्ञान मानव केंद्रित आणि ओपन सोर्स असावं असं म्हणत त्यांनी डीप फेक, दहशतवादी आणि गुन्हेगारी कारवायांमध्ये AIच्या वापरावर कठोर निर्बंध असावेत अशी मागणी केली. AI पारदर्शक आणि तपासणी योग्य असणं आवश्यक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. अंतिम निर्णय माणसांकडेच राहावा असंही मोदी म्हणालेत. भविष्यातील कौशल्य विकास, प्रतिभा गतिशीलता आणि G20 स्तरावर ग्लोबल फ्रेमवर्क तयार करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं. जोहान्सबर्गमध्ये G20 परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांची महत्त्वाची भेट झाली. हरदीप सिंग निज्जर यांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या तणावानंतर दोन्ही देशांची ही पहिली मोठी चर्चा मानली जाते. बैठकीमध्ये भारत कॅनडा संबंधांची सद्यस्थिती आणि पुढील वाटचाल यावर दोन्ही नेत्यांनी खुलेपणानं संवाद साधला. लोकशाहीची मूल्य, कायद्याचं राज्य आणि परस्पर आदर यावर दोघांनी भर दिला. स्वच्छ ऊर्जा, महत्त्वपूर्ण खनिज, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पुरवठा साखळी या क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर देखील चर्चा झाली. या भेटीनंतर दोन्ही देशांचे ताणलेले संबंध सुधारण्याची शक्यता वाढली आहे. रशिया युक्रेन युद्धातील तणाव पुन्हा चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या स्फोटक विधानामुळे जागतिक पातळीवर खळबळ माजली आहे. व्हाईट हाऊसमध्ये पत्रकारांशी बोलताना ट्रम्प यांनी युक्रेनला दिलेला शांतता मसुदा अंतिम नसल्याचं स्पष्ट केलं आणि युक्रेनला हवं असेल तर पूर्ण ताकदीनं युद्ध सुरू ठेवा असा उघड सल्लाही दिला. युक्रेन, युरोपियन देश आणि ब्रिटन यांनी या मसुद्यावर कडक आक्षेप नोंदवत तो रशियाच्या हिताला झुकणारा असल्याचा आरोप केला आहे. दरम्यान अध्यक्ष झेलेन्स्की यांनी हा देशाच्या इतिहासातील सगळ्यात कठीण निर्णयाचा काळ असल्याचंही म्हटलंय. अमेरिकेनं युक्रेनकडून 27 नोव्हेंबरपर्यंत प्रतिसाद मागितला असून नाटो गठबंधनातही चिंता वाढताना दिसतीये.